हरिओम. प्रत्यक्ष गीतेला सुरुवात होण्याआधी आता 24 ओव्या उरल्या आहेत, त्यामुळे आज आणि उद्या मी 10च्या ऐवजी 12 ओव्या पोस्ट करणार आहे. अध्याय पहिला, ओवी क्रमांक 61 ते 72. ऐसे निगंभीरपणे स्थिरावले निअंतःकरणे, आथिला तोची जाणे मानू इये. अहो अर्जुनाची ये पांती परिसणया योग्य होती, तीही कृपा करून संती अवधान द्यावे. हे सलगी म्या म्हणितले, चरणा लागोनी विनविले, प्रभू सखोल हृदय आपुले म्हणूनिया. जैसा स्वभावो माय बापांचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष आथी. तैसा तुम्ही मी अंगीकारिला, सज्जनी आपुला म्हणितला, तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थू काई. परी अपराधुतो आणीक आहे, जे मी गीतार्थु कवळू पाहे, ते अवधारा विनवू लाहे म्हणूनिया. हे अनावर न विचारिता, वायाची दिवसा उपनला चित्ता, एरवी भानुतेजी काय खद्योता शोभा आथी.
की टिटिभूचांचुवरी मापसूये सागरी, मी नेणतू त्यापरी प्रवर्ते येथ. आयका आकाश गिवसावे, तरी आणीक त्याहूनि थोर होआवे, म्हणूनि अपाडु हे आघवे निर्धारिता. या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, जेथ भवानी प्रश्नु करी चमत्कारोनी, तेथ हरू म्हणे नेणिजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्यनूतन देखिजे गीता तत्व. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा गोरू, तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. त्याप्रमाणे गंभीर आणि शांत अंतःकरणाने जो संपन्न आहे तोच या गीतेचं रहस्य जाणतो. अहो, अर्जुनाच्या पंक्तीला बसून ऐकण्याची ज्यांची योग्यता असेल त्या संतांनी कृपा करून इकडे लक्ष द्यावं. अहो महाराज, आपलं अंतःकरण सखोल आहे म्हणून हे वरील ओवीतील विधान मी केवळ लढीवाळपणाने केलं. ही वास्तविक आपल्या पायांजवळ विनंती आहे. लहान मूल जरी बोबड्या शब्दांनी बोललं तरी त्याचा अधिकच संतोष मानायचा हा ज्याप्रमाणे आईबापांचा स्वभावच असतो, त्याप्रमाणे तुमच्याकडून माझा अंगीकार झाला आहे आणि सज्जनांनी मला आपला म्हणून म्हटलं आहे, तेव्हा अर्थातच माझं जे काही उणं असेल ते सहन करून घ्यालच. त्याबद्दल आपली प्रार्थना कशाला? परंतु खरा अपराध तो वेगळाच आहे. तो हा की मी गीतेचा अर्थ आकलन करण्याचा प्रयत्न करीत आहे. म्हणून ऐका, ही मी तुम्हाला विनंती करीत आहे.
हे गीतार्थाचं काम न झेपणारं आहे याचा विचार न करता उगाच हे साहस करण्याचं मनात आणलं. वास्तविक पाहिलं तर सूर्यप्रकाशात काजव्याची काय शोभा, किंवा टिटवीने समुद्र आटवण्यासाठी ज्याप्रमाणे आपल्या चोचीनं समुद्राचं पाणी उपसून टाकण्याचा अजाणतेपणाने प्रयत्न करावा, त्याप्रमाणे अजाण मी गीतार्थ करण्यास प्रवृत्त झालो आहे. हे पहा, आकाशाला कवळायचं असल्यास आकाशाहून मोठं व्हायला पाहिजे. म्हणूनच हे सर्व करणं विचार केला असता माझ्या योग्यतेबाहेरचं आहे. या गीतार्थाची महती एवढी आहे की स्वतः शंकर आपल्या मनाशीच त्याचा विचार करीत असता देवी पार्वतीने आपण एकसारखा विचार कशाचा करता असा त्यांना मोठ्या आश्चर्याने प्रश्न केला. त्यावर शंकर म्हणाले, हे देवी, ज्याप्रमाणे तुझ्या स्वरूपाचा थांग लागत नाही त्याप्रमाणे गीतेचाही थांग लागत नाही. या गीता तत्वाचा विचार करायला जावं तेव्हा ते रोज नवीनच आहे असं दिसतं. समुद्राप्रमाणे अमर्याद असणारा वेदार्थ हा योगनिद्रेत असलेल्या ज्या सर्वेश्वराचं झोपेतलं घोरणं आहे त्या परमात्म्याने स्वतः प्रत्यक्ष गीता सांगितली. हरिओम.